सकाळी साडेपाच सहा वाजता स्फोट झाला स्फोट झाल्यानंतर सर्व सोसायटी जागी झाली लोक एकमेकांना वाचवण्यासाठी खाली पडायला लागली तर साधारणतः ए विंगमध्ये तिसऱ्या माळ्यावरती ही आग लागलेली होती तीनशे एक नंबरचा फ्लॅट जो आहे तो पूर्णतः जळून खाक झालेला आहे प्रिलिमिनरी इन्क्वायरी झालेली आहे फायर ब्रिगेड झालेला आहे पोलीस यंत्रणा या सर्वांनी अत्यंत चांगली कामगिरी केली आणि त्यातून एक गोष्ट कळाली की घराच्या आतमध्ये काही शॉर्ट सर्किट्स दिवाळीच्या काही लायटिंगच्या याच्या शॉर्ट सर्किट्समुळे आणि सिलेंडरच्या दोन सिलेंडरचा स्फोट झाला आणि त्यातून हे या दोन कॅज्युअलिटीज झालेल्या आहेत एक सात आठ वर्षापासून हे दोनही हे कुटुंब सोसायटीमध्ये राहत होतं आणि मुलगी आई दोन रेखा सुसोदिया आई आहेत आणि पायल सुसोदिया ही त्यांची मुलगी आहे एक्सपायर झालेली आईचं वय चाळीस पंचेचाळीसच्या दरम्यान असेल आणि मुलगी एकोणावीस ते वीस वर्षाची हो आहे ही जी घटना आहे फायर ब्रिगेड आणि पोलिसांनी ज्यावेळी ही आगीवर नियंत्रण मिळवण्याचा जो प्रयत्न केलेला आहे सोसायटीतल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी तो प्रयत्न केलेला आहे आणि या सर्वांमध्ये ह्या सगळं जे काही आढळलं सर्वांचं जे काही एकमत झालं तर या फ्लॅटमध्ये असणारे दोन सिलेंडरच्या ज्या टाक्या आहेत त्या टाक्यांचा स्फोट झालेला आहे आणि त्याच्यानंतर शॉर्ट सर्किट्समुळे हे दोन कॅज्युलिटीज त्या फ्लॅटमध्ये झाले जेव्हा घडली तेव्हा घरामध्ये घरामध्ये फक्त आई आणि मुलगी होती आणि त्यांचा मुलगा मला वाटतं त्याच्या मित्रासोबत खोपोलीला गेलेला होता आणि त्यांची मोठी मुलगीही ही तरी कंपनीमध्ये मला वाटतं त्या जॉब करतात त्या रात्रपाळीवर गेलेल्या होत्या आणि सकाळी त्या परत आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्या माझं नाव ॲडव्होकेट महेश मोरे